नमस्कार, sangita dhole kitchen मध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत बेसनचे लाडू. बेसनचे लाडू बनवायला तितके सोपे आहेत, अगदी कमी वेळामध्ये बनवून तयार होतात आणि तूप पण आपल्याला एकदाच टाकायचं नाही, जसं जसं लागेल ना तसं तसं आपण तूप इथे टाकणार आहोत. मी तसं प्रमाण तुम्हाला देणारच आहे. बेसनचे लाडू बनवताना बऱ्याच वेळेला काय होतं, ते असे बसतात म्हणजे चपटे होतात, कधी तूप जास्त होतं आणि अशा पद्धतीने एकदम रवाळ पण होत नाहीत, ते टाळूला चिटकल्या जातात आणि बेसन जर व्यवस्थित भाजलं नाही तर ते असे चवीला सुद्धा एकदम चांगले लागत नाहीत. बेसनचे लाडू अगदी रवाळ, गोल गरगरीत बसू नयेत म्हणजे चपटे होऊ नयेत म्हणून मी इथे तुम्हाला टिप्स देणार आहे. त्यामुळे माझ्या व्हिडिओला कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत बघा. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याच्या नंतर तिथेच एक बेल आयकॉनचं बटन दिसते, त्याला सुद्धा क्लिक करा. त्यामुळे माझ्या नवीन रेसिपीची अपडेट लगेच तुम्हाला येईल. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. साहित्य बघून घेऊया. इथे मी बेसनचं पीठ दळून आणलेलं आहे आणि त्याला चाळून घेतलं आहे. तर ते आहे या वाटीने बेसनचं पीठ मी इथे 3 वाट्या घेतलेलं आहे. आणि साखर म्हणाल तर तुम्ही इथे साखर 1.25 वाटी, 1 वाटी आणि दुसरी 1/4 वाटी आणि 0.75 वाटी तूप अशा पद्धतीने पातळ करून घेतलेलं आहे. आता आपण बघूया ग्राममध्ये. हे 500 ग्राम बेसनचं पीठ चाळून घेतलं आहे. त्यासाठी मी इथे 350 ग्राम पिठी साखर घेतलेली आहे आणि तूप घेतलेलं आहे तर मी 180 ग्राम. आता सुरुवातीला आपण तूप टाकूया. कढई गरम करायला ठेवली, थोडीशी गरम झाली का त्यामध्ये मी अर्धच तूप टाकून घेतलंय सुरुवातीला. आता त्यामध्ये टाकूया हे बेसनचं पीठ. जर कढई छोटी असेल ना तर तुम्ही 1 ते 2 बॅचमध्ये हे बेसन भाजून घ्या. मी इथे थोडीशी अशी मोठी कढई आहे त्यामुळे मी सगळं बेसन एकदाच टाकून घेतलेलं आहे. तर बेसन भाजून घेताना आपल्याला अगदी मंद गॅसवर बेसन भाजून घ्यायचं आहे. मधून मधून थोडंसं तुम्ही गॅसची फ्लेम वाढवू शकता, परंतु खूप जास्त वाढवू नका. इथे बेसन भाजायलाच आपल्याला भरपूर वेळ लागणार आहे, जवळपास अर्धा तास तरी बेसन भाजण्यात लागतो. आता तूप कमी पडलं होतं, मी पुन्हा ह्याच्यावरून थोडं तूप टाकून घेते. आता आपण मिक्स करून घेऊया. तूप इथे एकदाच न टाकता लागेल तसं आपण तूप टाकणार आहोत.
बेसन भाजून घेताना गॅसची फ्लेम खूप जास्त वाढवायची नाही आणि सारखं हलवत राहायचं, नाहीतर ते कुठंतरी समजा गॅस जर कमी जास्त झाला तर ते काय होतं, थोडंसं चिटकलं जातं आणि जेव्हा आपण लाडू बनवतो ना तेव्हा ते वेगळाच त्याला वास येतो. अगदी मंद गॅसवरच बेसनचं पीठ सगळं भाजून घ्यायचं आहे आणि तूपसुद्धा एकदाच टाकून घ्यायचं नाही. बघा इथे बेसन आपलं थोडंसं भाजत आलेलंच आहे आणि तूप पण कमी पडलं होतं, मी इथे तूप टाकून घेतलं आहे. आता कलर चेंज झाला बेसनचा की आपलं बेसन व्यवस्थित भाजलं जातं. बघा आता थोडंसं इथे पातळसर झालेलं आहे आपलं हे बेसन. तूप टाकल्याच्या नंतर पण मी थोडं अशा पद्धतीने भाजून घेणार आहे. याला हलवत राहायचं कंटिन्यू. बघा थोडंसं हलवून घेत राहायचं. थोडंसं काय होतं, पातळ झालं ना की हलवता येत नाही. आता मी इथं 1/4 चम्मच विलायची पावडर टाकून घेतलेली आहे. आता याला मिक्स करून घेऊया. तूप टाकल्याच्या नंतर पण हलवत राहायचं. एकदम पातळ पण आपल्याला झाला असेल तर काढून घ्यायचं नाही आहे, थोडं हलवायचं आणि त्यानंतर आता हे मी गॅस बंद करून काढून घेतलेलं आहे. आता याला आपण हलवून घेऊया. बघा इथे दाखवते तुम्हाला मी. आता ह्याच्यापेक्षा जास्त पण तूप टाकायचं नाही आपल्याला. तूप मी नंतर थोडंसं टाकत टाकत ॲड केलं होतं. जर तूप कमी पडलं तर थोडंसं पुन्हा आपण ह्याच्यामध्ये तूप टाकू शकतो. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेतले. कढईमध्ये जर ठेवलं ना तर ते पुन्हा पातळ होणार गरम असल्यामुळं. बघा इथं अशा पद्धतीने झालेलं आहे, एकदम मऊ होतं ते. आता आपल्याला काय करायचं, ह्याला किंचितसं कोमट झालं आहे. आता कोमट झालं का त्यामध्ये टाकूया पिठी साखर. गरम असतानाच पिठी साखर टाकायची नाही, नाहीतर ते लगेच असं पातळ होऊन जातं आणि घट्ट व्हायला पण खूप वेळ लागतो. म्हणून सुरुवातीलाच थंड करून घ्यायचं. किंचित कोमट असलं तरी चालतं. त्यामध्ये साखर टाकायची आणि मिक्स करून घ्यायचं. हे टाकलेली साखर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. इथे साखरेचं प्रमाणसुद्धा तुम्ही थोडंसं कमी जास्त करू शकता. मी इथे बरोबर 350 ग्राम साखर वापरलेली आहे 1/2 kg बेसनसाठी. तर तुम्हाला जर जास्त गोड पाहिजे असेल तर तुम्ही थोडी जास्त वापरू शकता. बघा इथे व्यवस्थित साखर मिक्स करून घ्यायची. विलायची पावडरसुद्धा तुम्ही थोडीशी कमी जास्त आवडीनुसार टाकून घेऊ शकता. त्यामुळे काय होते, गोड पदार्थ म्हणलं की मस्त असं त्याला चव येते. आता हे मिक्स झाले व्यवस्थित. बघू आपण आता लाडू वळून घ्यायचा. हे बेसनचे लाडू ना लगेच पटकन बनवून तयार होतात, त्याला खूप जास्त वेळ लागत नाही. आणि खूपच ड्राय झालं तर थोडंसं त्याच्यामध्ये तूप टाकायचं. बघा थोडंसं मी ड्रायफ्रूट डेकोरेशनसाठी इथे लावून घेतलेलं आहे.
एकदम मस्त हे लाडू बनवून तयार होतात. अशा पद्धतीने काय करायचे, थोडं सुरुवातीला आपल्याला लाडू पसरवून ठेवत राहायचे. बघा मी इथं राहिलेले बाकीचे पण सगळे लाडू बनवून घेते. बेसनचे लाडू अगदी कमी वेळामध्ये पटकन बनवून तयार होतात. त्याच्यामध्ये तूप पण असतं आणि पीठ जे बारीक असतं ना ते आपण व्यवस्थित भाजल्यामुळं त्याच्यामध्ये ओलावा असतो, तर लवकर होतात हे बांधून, खूप जास्त वेळ लागत नाही याला अजिबात. आता थोडेसे ड्रायफ्रूट फक्त डेकोरेशनसाठी लावून घेणार आहे आपण. बघा इथे बघा अशा पद्धतीने मी सगळे इथे लाडू बनवून घेतलेत आणि थोडं पसरवून ठेवले, एकावर एक ठेवायचे नाही, नाहीतर ते असे बसल्या जातात. एखाद्या तासानंतर पुन्हा लाडू थोडेसे असे दाबून घ्यायचे, म्हणजे अगदी गोल आणि गरगरीत होतात. बघा काय मस्त इथे आपले बेसनचे लाडू बनवून तयार झालेत. वाह, असं वाटतं लगेच खायला घ्यावं. बघा तुम्हाला एक दाखवते, अगदी गोल आणि गरगरीत असा बेसनचा लाडू बनवून तयार झालेला आहे. मला इथे बघा मी तोडून दाखवते, एकदम रवाळ असे हे बेसनचे लाडू इथे बनवून तयार झालेले आहेत. चवीला पण खूप छान लागतात आणि थोडेसे ड्रायफ्रूट लावल्यामुळं अगदी गोल गरगरीत आणि दिसायला पण खूप छान असे हे बेसनचे लाडू बनवून तयार होतात. 1/2 kg बेसनच्या पिठामध्ये जवळपास 1 किलो बरोबर इथे लाडू बनवून तयार झालेत आणि 20 ते 25 लाडू आहेत हे. बेसनचं पीठ जर तूप जास्त झाल्यामुळे जास्तच पातळ झालं असेल तर त्यावर काय करायचं, थोडंसं बेसन कढईमध्ये भाजून घ्यायचं आणि थंड झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये मिक्स करायचं आणि नंतर लाडू बनवायचे. बेसनचं पीठ एकदम थोडंसं घट्ट झालं असेल आणि लाडू बनत नसतील त्यावेळेला तूप थोडंसं गरम करायचं आणि त्या आपल्या बेसनच्या पिठामध्ये टाकायचं आणि मिक्स करून त्याचे लाडू बनवून घ्यायचे. चला तर मग तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने बनवून बघा आणि माझी रेसिपी आवडली तर माझ्या रेसिपीला लाईक करायला, शेअर करायला, कमेंट्स करायला विसरू नका.